Hi everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. आणि ब्लॉगची सुरुवातीमध्येच तुम्हाला दिसत असेल की युधवीरवर मी ओरडते, कारण ना एकतर तो झाडांना पायाने असं मारत असतो कंटिन्युअस त्या झोपाळ्यावर बसून, नाहीतर नवाबला त्रास देत असतो, त्यामुळे त्याला मला ओरडावंच लागतं. सोबतच अकिराचे केस जे आहेत ते मी सुकवते. अकिराच्या केसांसाठी मला खूप प्रश्न येतात की काय काळजी घेते, तर काळजी ॲज सच मी काही घेत नाही. फक्त ना मी त्याच्या केसांना ड्रायर वगैरे अजिबात नाही यूज करत, म्हणजे हार्डली वर्षातून एखाद्या दुसऱ्या दिवशी मी ड्रायर यूज करते तिला. ते पण खूप थंडी आहे आणि सकाळी केस धुतलेत तर त्याला पर्याय नाही, आजारी पडेल म्हणून, नाहीतर मग मी ड्रायर वगैरे यूज करत नाही. आणि नॉर्मल जो आपला कोंब असतो ना, नॉर्मल कंगवा असतो तो नाही वापरत, ब्रश जो असतो तोच वापरते. आणि जसं की जेनेटिक्सवर डिपेंड असतात बऱ्याच गोष्टी, तर तिचे केसांच्या बाबतीतले जेनेटिक्स खूप स्ट्रॉंग आहेत, त्यामुळे तिचे जे केस आहेत ते खूप छान आहेत. आता या याच्याबद्दल ना, देवीबद्दल मला एक नेहमी कमेंट येते, मी सांगायचं राहून जातं, तर मी सांगते. हा जो आहे ना, हा मुखवटा आहे, तो माझ्या बहिणीने बनवून मला दिलेला आहे. आता तिचं यूट्यूब चॅनल आहे, तिच्या यूट्यूब चॅनलला जर असेल तर मी त्याची लिंक देते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तर हा पूर्ण ना वरून खालतीपर्यंत मुखवटा आहे आणि तो मुखवटा जसाच्या तसा मी सांगलीवरून घेऊन आली आहे. आणि मग नथ झालं किंवा गळ्यातलं वगैरे जे काही तुम्हाला दिसतंय ते मी वरून घातलेलं आहे. सोबतच हे साडी वगैरे ज्याला लावली आहे ना, ते एक लोखंडी स्टँड आहे, ते पण तिनेच बनवून मला दिलेलं आहे. हे दिसतंय बघा इथे, अशा पद्धतीचे स्टँड आहे. मध्ये एक उभं रॉड आहे आणि आडवे असे एक दोन मला वाटतं रॉड आहेत, इथे एक आहे आणि वरच्या बाजूला एक आहे. तर ती सा आणि खाली असा राऊंड शेप आहे जेणेकरून ते जे स्टँड आहे ते व्यवस्थित बसेल. आणि साडी जी आहे ती आम्ही इथे ड्रेप केलेली आहे, त्यामुळे तुम्हाला जे देवीचा प्रॉपर मुखवटा वगैरे जे दिसतंय ते तिने छान बनवून दिलेलं आहे. ती प्रॉपर आर्टिस्ट आहे, ती असे या सगळ्याचे कोल्हापूरमध्ये ट्युशन्स वगैरे पण क्लासेस वगैरे पण घेते, तर तिने दिलेलं आहे हे बनवून मला. आणि माझ्याकडे काही दुसरा व्हिडिओ नाही आहे बनवण्याचा वगैरे, पण तिचा कुठला असेल तर मी शेअर करते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक. सोबतच मी काही प्रोडक्ट्स मागवलेले आहेत. एकतर मला स्पीकर माझा जो होता तो पूर्ण खराब झाला होता, तर म्हणजे तो चालतच नव्हता अजिबात, तर स्पीकरची सध्या मला आहे गरज भरपूर, तर हा स्पीकर जो आहे तो आलेला आहे. आणि या सगळ्या गोष्टी मला म्हणजे फार काय इंटरेस्ट नाही आहे, पण लागतात कधी ट्रॅव्हलिंगला कशासाठी या सगळ्या गोष्टींचा उपयोग होतो, म्हणून मी सेफर साईड ठेवते सोबत गोष्टी या सगळ्या. आणि चांगला आहे, आवाज तर छान आहे एकदम. मी तुमच्यासोबत शेअर करेनच त्याचा रिव्ह्यू एकदा पूर्ण एकदा मी यूज करेन त्यानंतर.
त्यानंतर हे जे स्टॅपलर आहे, इलेक्ट्रॉनिक स्टॅपलर, ते पण मी मागवलेलं होतं. कारण ना एक दोन वेळा काय झालं, हे डाळींचे बॅगमधून डाळी काढल्या वगैरे आणि त्या डाळींना मी स्टॅपलर लावायचे. तर एक दिवस ना याच्यामध्ये म्हणजे डाळ भिजवली, शिजवली आणि आमटी केली, तर आमटीमध्ये आणि नेमकं माझ्याच ह्याच्यामध्ये आलं म्हणून बरं बरं झालं स्टॅपलरची पिन आली. आणि त्यानंतर मग मला वाटलं की अरे अकिरा युधवीरच्या ह्याच्यात आली असतं तर त्यांना समजलं पण नसतं, कुठे घशात गेली असती, काय झालं असतं. म्हणून मग मी तेव्हा बघितलं होतं की काय मागवायचं, तर हे होतं. तर ते माझं एक लिस्टमध्ये माझ्या पेंडिंग होतं मागवायचं इलेक्ट्रॉनिक स्टॅपलर वगैरे. तर मग ते मी मागवलं, आज आलेलं आहे ते. तर त्यांनी स्टॅपलरसारखं पण ते काम करतं आणि ॲज अ कटर पण त्याचं काम होतं. आता अभिषेक इकडे ते ट्राय करून बघतोय, पण ते जे कागद आहे ना तो खूप पातळ आहे, त्यावर तो करून बघतोय आणि त्यामुळे ते होत नाही आहे. पण मी तुम्हाला दाखवेन, मी नेक्स्ट किंवा त्याच्या पुढच्या ब्लॉगमध्ये मी दाखवेन तुम्हाला कसं काम करतं ते. आणि ना मी सांगते तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये की उद्या परवाच्या ब्लॉगमध्ये दाखवेन, पण ना मी विसरून जाते आणि मी दुसऱ्या एका कामामध्ये, खूप इम्पॉर्टंट कामामध्ये अडकलेली आहे, जे की मी आत्ता तुमच्यासोबत शेअर नाही करू शकत. मला एक आठ दहा दिवस द्या, त्यानंतर मी तुमच्यासोबत हे शेअर करेन. त्यामुळं ना माझं थोडंसं या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष व्हायला लागलं आहे. त्यामुळं मी जरी म्हणत असेन तुम्हाला की एक दोन दिवसांनी मी तुम्हाला सांगते आणि जर राहून जात असेल तर ते या गोष्टीमुळं राहून जात आहे, कारण मी एक खूप इम्पॉर्टंट कामामध्ये अडकली आहे, तर समजून घ्या ते तुम्ही. त्यानंतर आता युधवीर इथं मला हिंदी त्याच्या पोएम्स ज्या आहेत त्या म्हणून दाखवायला लागल्या, मछली जल की राणी वगैरे. आणि मी जे बेडशीट्स आहेत, म्हणजे एकच बेडशीट आहे ती व्यवस्थित ठेवते. ही माझी खूप आवडीची, ही कॉस्टली पण आहे, तर मी पंधराशे सोळाशे रुपयाला घेतली होती. बाकीच्या ज्या बेडशीट आहेत त्या अगदी नॉर्मल मी पाचशे रुपयेपर्यंतच्या घेते, पण ही कॉस्टली आहे आणि तशी आहे पण छान. तर बेडशीट कुठली पण असू दे, मी ठेवण्यासाठी ना एक ट्रिक यूज करते, हे पण मी कुठेतरी बघितलेलंच आहे. तर बेडशीटचं जे पिलो कवर एक जे असतं त्यामध्ये बेडशीट आणि दुसऱ्या पिलोचं कवर ठेवून द्यायचं, म्हणजे पिलो कवर त्याचे हरवत नाहीत. माझं असं खूप वेळा व्हायचं की पिलो कवर कुठे जायचं मला समजायचेच नाहीत, म्हणजे बेडशीट एकीकडे, पिलो कवर एकीकडे. तर तेव्हापासून ना मी मी ते बघितल्यापासून मी ही ट्रिक यूज करते. माझ्याकडे सगळ्या ज्या बेडशीट आहेत त्या अशाच तुम्हाला भेटणार, त्यामुळे एकही पिलो कवर हरवत नाही, काही नाही. आणि तुमच्याकडून पण पिलो कवर जर हरवत असतील तर किंवा मिसप्लेस होत असतील, इकडे तिकडे जात असतील तर ही ट्रिक नक्की यूज करा. त्यानंतर परवा आम्ही फोटो काढायला गेलो होतो, तर ते फोटोज काल आले होते, अभिषेकने आणले होते, पण मी निवांत असं बघून बसून बघितलंच नव्हतं. तर म्हटलं चला बघूया आणि तुमच्यासोबत पण शेअर करूया. हॉरिबलच फोटो आला आहे माझा, तर मी दाखवते तुम्हाला आता. आणि असं काही रुटीन सध्या नाही आहे, म्हणजे फक्त ना मी स्वयंपाक आणि किचनची सगळी कामं लवकर आवरून घेते बस, पण कुठलं रुटीन फॉलो होत नाही आहे.
तर हे बघा हे फोटो, वीरूचा फोटो म्हणजे जसा अगदी वीरू बघूनच समजतो फोटोमध्ये की काय म्हणजे आगाऊ मुलगा आहे. Akira is a such a decent girl, म्हणजे खूप डिसेंट आहे अकिरा, अशी पण डिसेंट आहे आणि फोटोमध्ये जशी दिसते तशीच आहे. आणि मी कुठले लाडू पकडलेत तोंडामध्ये मला समजत नाही आहे. मला इतकं स्वतःकडे बघून कसं तरी वाटलं ना. ओके, काल मला एक कमेंट केली होती, त्या मला नेहमी खूप छान छान कमेंट करतात. तर त्यांनी मला ही कमेंट केली होती की आपण दोन मुलाची आई आहे तर तेवढं पोट असणार वगैरे. तर नाही, माझं पोट इतकं नाही आहे. सध्या ब्लोटिंगमुळं माझं पोट जास्त वाढलेलं आहे आणि त्यामुळं मला ते जास्त जाणवते. माझं असं नाही आहे की मी खूप स्लिम ट्रिम आहे, पण मला आवडतं म्हणजे जितकं परफेक्ट राहता येईल तेवढं मी राहते, जितकं डाएट करून स्वतःला मेंटेन ठेवता येईल तेवढं राहते. मी या कारणामागे नाही जगत की मला दोन मुलं आहेत म्हणून मी जाड होतीये वगैरे, कारण फिट राहणं, बारीक राहणं हे आपल्या हातात असतं. कितीतरी जर एखादी व्यक्ती दोन मुलानंतर तीन मुलानंतर जर एकदम फिट राहू शकते तर आपण का नाही, असं मला नेहमी वाटतं. त्यामुळे मी प्रयत्न करते. हां, फक्त माझं असं आहे की अगदीच पोटमारी करा वगैरे या सगळ्यामुळे नाही करत मी, पण करते मी बऱ्यापैकी बाबा फिट ठेवण्याचा प्रयत्न करते. त्यानंतर मग सगळं आवरलं होतं आणि आता लवकर जेवतोय आज. अभिषेक बोलला लवकर जेवूया, तर साडेबारा पावणे एकच झालेत. आणि हल्ली तुम्हाला माहिती आहे की मी चपाती जी आहे ती अगदी तव्यातून ताटात अशी बसते घेऊन, जेव्हापासून सुट्टी लागली आहे तेव्हापासून. ओके, तर चपाती एक दिवस करताना एक मी सांगितलं होतं की मला चपाती हाताने उलटता येत नाही किंवा मला हाताने तेल लावता येत नाही चपातीला. तर त्याच्यावर एक कमेंट आली होती. मी ॲक्च्युली त्यांचं नाव नाही मला आता आठवत आहे किंवा ती कमेंट पण मला सापडत नाही आहे. तर त्यांनी ना मला एक इतकी छान इतकी गोड कमेंट केली होती ना की त्यांनी मला सांगितलं होतं की ठीक आहे, काय फरक पडतो, नाहीतरी हाताने लावायला गेलं तेल वगैरे आणि चपाती फुटली तर हातावर वाफ येते, भाजण्याची शक्यता असते, एंड ऑफ the day खायचंच आहे ना, मग तुम्ही हाताने बनवा किंवा उलटण्याने ते परतवा, काय फरक पडतोय. मला इतकं छान वाटलं. खूप दिवसापासून माझ्या डोक्यामध्ये हे सगळं सुरू होतं की म्हणजे मला असं वाटलं ना की प्रत्येक सासू जर अशी विचार करायला लागली आपल्या सुनेबद्दल तर किती छान होऊन जाईल. आणि खरंच जर तुम्हाला मुलगा असेल आणि तुम्हाला सून येणार असेल किंवा आली असेल वॉटेवर, तर तुम्ही खरंच खूप बेस्ट सासू होणार आहात किंवा तुम्ही बेस्ट सासू आहात हे मी तुम्हाला सांगते. कारण एखाद्या व्यक्तीला जज करण्यासाठी ना खूप मोठ्या मोठ्या गोष्टींची गरज नसते, कारण मोठ्या गोष्टींमध्ये सगळेजण चांगलंच वागण्याचा प्रयत्न करतात. एखाद्या व्यक्तीला जर जज करायचं असेल तर त्याच्या मायनर मायनर गोष्टींकडे लक्ष द्या, त्यावर त्याची काय रिॲक्शन येते ते बघा, त्यावरून कळतं की ती व्यक्ती कशी आहे, कशी असू शकते. तर हा माझा फंड आहे, तुम्ही पण ट्राय करून बघू शकता. तर तुम्ही ज्यांनी कमेंट केली होती नाही, खरंच तुम्ही बेस्ट सासू व्हाल, आई वगैरे तर तुम्ही बेस्ट असालच नो डाऊट, पण बेस्ट सासू व्हायला खूप काही खूप चांगलं असावं लागतं आपण, तर तुम्ही व्हाल असं मला वाटलं. आणि जर तुम्ही व्हिडिओ हा परत एकदा बघत असाल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. मी परत एकदा तुमचं नाव जे आहे ते कम पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की घेईन, कारण अशा लोकांची खूप गरज आहे मला असं वाटतं. कारण कोणी असा नाही विचार करत, उलट असं बोलतील की अरे तीस पस तीस बत्तीस वर्षांची झालीस, आठ वर्ष झाली लग्नाला, दोन मुलांची आई झालीस, नाही का चपाती हाताने उलटवू शकत. सो त्यांचा थॉट मे बी तुम्हाला सगळ्यांना नॉर्मल वाटेल, बट मला वेगळा वाटला, म्हणून मी इथे ते सगळं जे आहे ते शेअर करते त्यांच्याबद्दल. जेवण वगैरे झालं आणि डिशवॉशरला भांडी लावते. डिशवॉशरचा हा एक ड्रॉबॅकच आहे, म्हणजे जर तुमच्याकडे कामवाली भांड्याला येत असेल तर त्यावेळी मात्र काय होतं की आपण जाऊन फक्त टबमध्ये टाकतो आणि रिकामे होतो, बट डिशवॉशरला थोडंसं म्हणजे स्वतः घ्यावे लागतात एफर्ट्स, पण ठीक आहे, ते कामवालीच्या कटकटीपेक्षा बरं आहे. आणि माझ्याकडे हाऊस हेल्प आहे. तुम्हाला असं वाटत असेल की मीच सगळं झाडणं पुसणं सगळं मी करते, तर नो, ललिता सकाळी नऊ वाजता येते तर ती सगळं करून जाते. फक्त तिला मी ब्लॉगमध्ये दाखवत नाही, कारण बघा कसं असतं माहिती आहे, एखादी मेड आहे तर तिला नाही वाटतं की आपण कुणाच्या घरी जाऊन काम करतोय. हां, जाता जाता हलकीशी दिसली तर ठीक आहे, पण आपण कोणाच्या घरी जाऊन काम करतोय हे हजार लोकं जर माझा आता व्लॉग बघतात तर हजार लोकांनी बघितलेलं ती ती मे बी कम्फर्टेबल नसेल, त्यामुळे मी काही तिला दाखवत वगैरे नाही. सो असं नका समजू की मी एकटी सगळं करते, मी काय अशी सुपरमॅन सुपरवुमन नाही आहे एवढं सगळं एकटीने करायला. तर राहिला प्रश्न तो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना, ती आहे नेपाळी, त्यामुळे माझं तिच्याशी असं जास्त बोलणं होत नाही, कारण तिला व्यवस्थित हिंदी येत नाही आणि मला नेपाळी येत नाही, त्यामुळे आमचं असं खूप जास्त चांगलं बोलणं वगैरे होत नाही की मी तिला हे सगळं समजावेन. म्हणजे माझ्या तर डोक्याच्या बाहेरचीच गोष्ट आहे की मी व्हिडिओ का शूट करते, ब्लॉग्स म्हणजे काय हे तिला मी समजावणं हे म्हणजे खूप डोक्याच्या बाहेरची गोष्ट आहे. तिला ते समजणार नाही, कारण मला माहिती आहे ती किती हिंदी समजते ते, ती फक्त तोडकं मोडकं आपलं तेवढं समजते. आता जेवण आज आमचं लवकर झालं आहे एक वाजता आणि मला झोपायला म्हणजे पडायला लोळायला थोडासा टाईम आहे अजून एक अर्धा पाऊण तास, दोन सव्वा दोनला मी पडते, तोपर्यंत ही ब्रोकोली जी आहे ती कट करून घेते. हा ब्रोकोली प्रकार मी फर्स्ट टाईम आणलेला आहे, कारण माझ्या मुलांना खास करून अकिराला हेल्दी फूड खायचं आहे. तर आपल्या शाळेमध्ये कसं आपल्याला सांगायचं आहे ना की आपलं गाजर, मुळा आणि काय बीट हे सगळे हेल्दी फ हे हेल्दी फ्रू फ्रूट हेल्दी फूड आहे हे. तर तसंच यांच्यासाठी यांच्या स्कूलमध्ये सांगतात की ब्रोकोली हे हेल्दी फूड आहे, तर असेल पण म्हणजे आहे broccoli healthy food no doubt, but ते कधी मी बनवलेलं वगैरे नाही आहे. पण अकिराची खूप इच्छा होती की ब्रोकोली बनवायची, ब्रोकोली बनवायची, ब्रोकोली बनवतं, म्हणून मग घेऊन आले. अगदी छोटासंच एकदम फ्लॉवरचं पाव किलोचं असतं ना, फ्लॉवर नाही म्हणजे छोटा फ्लॉवर असतो तसं मी पाव किलोवाला घेऊन आले. करून बघेन आज संध्याकाळी तुमच्यासोबत शेअर करेनच, जर चांगलं झालं तर मग आणायला सुरुवात करेन, नाही झालं तर मग अकिराला सम समजेल की हेल्दी फूड खाणं म्हणजे काय असतं. तर त्यानंतर मग दुपारी आराम वगैरे मी नेहमी क नेहमी म्हणजे जेव्हापासून सुट्टी लागली तेव्हापासून आरामाची वेळ मी चुकवत नाही. मी जसं सकाळी उठण्याची, जेवणाची, बाकी सगळ्या कामांची वेळ चुकवत नाही, तशी स्वतःच्या आरामाची पण वेळ चुकवत नाही. कारण कसं होतं माहिती आहे, आराम हा आत्ता दुपारचा जो आराम आहे तो फक्त मला आत्ता स्कूल नाही आहे तोपर्यंतच मिळणार. स्कूल सुरू झालं की नाही खूप गडबड, ट्युशन आणि हे सगळं खूप असतं, त्यामुळे त्यावेळी मला इतकी विश्रांती अशी मिळत नाही. त्यामुळे आता मी विश्रांती घेते. नेक्स्ट इयर जे रुटीन आहे ते चेंज होणार आहे, कारण मुलांचे स्कूल टायमिंग्स चेंज होणार आहेत. पण ते त्या त्यावेळी ॲटलिस्ट आता काही काम नाही आहे तर मी दोन वाजता बेडवर जाऊन पडते म्हणजे पडतेच, भले मग मला झोप येऊ दे न येऊ दे, मी बेडवर पडते. तर हे ब्रोकोली जे आहे एकदम कट वगैरे करून ठेवते, जेणेकरून संध्याकाळचं थोडंसं काम माझं सोपं होईल, हलकं होईल किंवा कमी होईल. आज थोडासा माझा प्लॅन आहे मुलांना घेऊन जायचा बाहेर, बघू कसं सगळ्या गोष्टी कशा मॅनेज होतात, शेअर करेनच. आजचा जो व्लॉग आहे तो मी परत दुपारी शेअर करणारच आहे तुमच्यासोबत. त्यानंतर सगळं आवरलं आणि मग आम्ही आलो इकडे बेडवर झोपायला, झोपायला नाही लोळायला ॲक्च्युली. आणि मूवी बघतो सध्या आम्ही दुपारच्या वेळेला, मस्त एकदम फॅमिली मूवीज असतात ना, मोस्टली इंग्लिश मूवीज खूप छान असतात की कॉमेडीमध्ये झालं किंवा हॉरर कॉमेडी झाली तर ते खूप छान असतात, तर बघतो आम्ही. पण तुमच्याकडे पण असं काही तुम्हाला माहिती असेल एकदम वेगळं असं की हे बघण्यासारखं आहे की लहान मुलांसोबत आपण बघू शकतो एखादी मूवी तर किंवा सिरीजसुद्धा, तर मला शेअर करा. कारण आम्ही आम्ही हल्ली रोज बघतोय, अभिषेक आणि मी बघतो, आमचं आम्हाला जे आवडतं ते रात्री वेगळंच, पण मुलांसोबत आम्ही रोज हल्ली बघतो. सो माझ्यासोबत शेअर करा जर तुम्हाला काही एक एकदम छान हॅपनिंग असे छान एकदम तुम्हाला माहिती असतील मूवीज किंवा सिरीज तर. एनिवेज गायज, तर हा होता आजचा ब्लॉग, तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. आणि मी खूप बड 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 करते I know, पण ठीक आहे, माझ्या सगळ्या गोष्टी ना चौदा चोवीस तासातलं सगळं मला चौदा मिनिटांमध्ये पंधरा मिनिटांमध्ये तुमच्यापर्यंत पोचवायचं असतं, म्हणून मग अगदी दम लागेपर्यंत एवढी मी बडबडत असते. तर कमेंट करून सांगा कसा वाटला, लाईक करा. पहिल्यांदा आला असाल आणि इथेपर्यंत बघितला असाल तर ऑब्व्हियसली तुम्हाला आवडलं असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटते पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, take care, thanks for watching.